रोहित पवार यांच्या आरोपांना Ram Shinde यांनी उत्तर दिले. रोहित यांनी घायवळचा निवडणुकीमध्ये वापर केला. रोहित पवार घायवळचे कौटुंबिक संबंध आहेत असंही Ram Shinde यांनी म्हटलेलं आहे. त्यांनीच घायवळला पासपोर्ट मिळवून दिल्याचं सुद्धा Ram Shinde यांनी म्हटलेलं आहे. गुंड निलेश घायवळ राम शिंदेंचा निकटवर्ती असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केलेला होता. त्याला आता Ram Shinde यांनी सणसणीत उत्तर दिलेलं आहे. त्यांनी रोहित पवार यांच्यावर आरोप केलेले आहेत. रोहित पवार आणि घायवळ यांचे कौटुंबिक संबंध असल्याचं त्यांनी म्हटलंय.
निलेश घायवळ हा जो मोठा गुंड आहे ते महाराष्ट्राचे आजचे जे सभापती Ram Shinde सर यांच्या फार जवळचे आहेत. त्यांनी Ram Shinde सरांना सांगितलं असावं अशी एक चर्चा आहे आणि Ram Shinde सरांनी हे योगेश कदम यांना डायरेक्ट तरी फोन केला असावा, चर्चा केली असावी, नाहीतर होम मिनिस्टर कार्यालयामधून एक दबाव हा राज्यमंत्र्यांवर आला असावा आणि त्या अनुषंगाने सचिन घायवाळ जो मोक्यात सुद्धा अडकला होता पूर्वी असं आम्हाला समजते, त्याला तिथं बंदुकीचा परवाना दिला गेला.
पासपोर्ट आणि पासपोर्ट कसा मिळाला, तर मला वाटतं ते हो, आपण जे म्हणताय ते मी देखील ऐकलं आणि पहिल्यांदाच मी आपल्या माध्यमासमोर बोलतोय की मी मदत केली अशी त्यांची जर भावना असेल तर त्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांच्या नातेवाईकांनी काय व्हिडिओ आणि काय त्यांच्या घरापासून प्रसारित केला ते देखील महत्वाचे आहे की त्यांनी सरळ त्यांचं नाव घेतलंय की आमदार रोहित पवारांच्या माध्यमातून अनिल देशमुखांनी मदत केली, आम्हाला 2020 साली हा पासपोर्ट मिळालेला आहे आणि त्या पासपोर्टच्या आधारे आता ते बाहेरच्या देशात गेलेले आहेत.
तुम्ही मदत केल्याचा त्यांनी आरोप केला.
Zee 24 Taas.